धनंजय मुंडे साहेब, धन्यवाद, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जातीवादी जरांगेचा.
माझं नाव सिद्धेश्वर विष्णू नागरगोजे. मी आज एकच गोष्ट सांगू इच्छितो की जे आज महाराष्ट्रामध्ये किंवा अख्ख्या देशामध्ये चालू आहे, एकमेकां जातीमध्ये जे तेढ निर्माण करत आहेत, हे जे चालू आहे ते फक्त राजकारण चालू आहे. याच्यामध्ये काय चालू आहे, सर्वजण वरचे जे राजनैतिक लोक आहेत ते आपापल्या पोळ्या बाजून घेत आहेत, पण आमचे जे भाऊबंधू आहेत, जे मराठा समाज असेल किंवा आमचे जे काही ओबीसीचे समाज असतील, त्यांच्यामध्ये त्यांनी फक्त एक तेढचं निर्माण निर्माण करण्याचं काम चालू आहे. हे सर्व गोष्टी सर्व थांबावं लागेल. हे स आम्ही जे आतापर्यंत राहत आलो आलो आहोत त्या पद्धतीने सर्वजण राहू द्या व एकमेका जाती धर्मामध्ये कोणतीही गोष्ट अशी पसरू नका, जेणेकरून समाजामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये असं अशांतपूर्वक निर्माण होईल, वातावरण निर्माण होईल, असं काही करू नका. व मुंडे साहेबांवर जे त्यांनी आरो आरोप केलेले आहेत ते सर्व आम्ही त्याचं खंडन करतो, कारण हे सर्व आरोप खोट्या पद्धतीने केले आहे व एक आमच्या समाजावर एक टार्गेट म्हणून त्यांनी ह्या गोष्टी घडवून आणत आणत आहेत. तरी
आपण धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेचा दुग्धाभिषेक केलेला आहे, काय सांगाल?
आम्हाला एकच म्हणायचं आहे की आम्ही जे लातूरमध्ये काल परवा जे त्यांनी कृत्य केलेलं आहे, धनंजय मुंडे साहेबाबद्दल निषेध केला व्यक्तींनी आणि चप्पल मारी थुंक थुंकले, त्या फोटो प्रतिमेवर थुंकले. आम्ही प्रतिउत्तर म्हणून आम्ही उत्तर दिलेलं आहे. आम्ही काही वाईट कृत्य केलेलं नाही. आम्ही फक्त स धनंजय मुंडे साहेबाला समर्थन म्हणून आम्ही फक्त दूध अभिषेक केलेला आहे. आम्हाला दुसरं इतर काही जात दोन जातीमध्ये तेढ निर्माण करायची आमची काही इच्छा नाही आहे आणि आम्ही कमी करणार पण नाही ते. त्यांनी त्यांच्या प्रत्येक उत्तर प्रश्नाला आम्ही उत्तर देऊ, प्रतिक्रियेला आम्ही प्रतिक्रिया करू देऊ आम्ही.
जातीवादी जरांग्याचं करायचं काय? जातीवादी जरांग्याचं करायचं काय? महाराष्ट्राची वाट लावली, वाट लावली.
महाराष्ट्राची वाट लावली, वाट लावली. जातीवादी जरांग्याचं करायचं काय? धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जातीवादी जरांग्याचं करायचं काय? करायचं काय? जातीवादी जरांग्याचं करायचं काय? करायचं काय? धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जातीवादी जरांग्याचं करायचं काय?